स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे कैरीची भाजी. तर कैरीची भाजी बनवण्यासाठी सर्वात अगोदर कैऱ्याचे जे साले असतात वरचे ते काढून घ्यायचे. आणि इथे बघा, ज्या भाजी बनवण्यासाठी मी कैऱ्या घेतलेल्या आहेत त्या जास्त आंबट नाहीत. ज्या गोड आंब्यातल्या कैऱ्या असतात त्या घ्यायच्या कैऱ्या. जास्त आंबट कैऱ्या घेतल्या तर भाजी खूपच आंबट होते, त्यामुळे जी कैरी गोड असते ती निवडावी. कैरीचे साले काढून झाल्यानंतर कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर फोडी करताना तुम्ही आपल्या आवडीनुसार कैरीच्या फोडी करू शकता. मी इथे थोड्याशा मोठ्या मोठ्याच फोडी करणार आहे. तर मोठ्या मोठ्या फोडी भाजीमध्ये छान दिसतात. आणि जर कैरी किसून घेतली तर ती कैरीचं अगदी मुरब्यासारखी दिसते ती भाजी किंवा मग चटणीच दिसते. तर तशी मला आवडत नाही, त्यामुळे मग मी मोठ्या मोठ्या फोडी ठेवते भाजीमध्ये. आणि कैरीची भाजी वेगळी आणि चटणी वेगळी. तर इथे बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने कैरीच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही आपल्या आवडीनुसार कट करू शकता. आणि इथे मी भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घातलेलं आहे 2 ते 3 चमचे तेल आणि तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायच्या कैरीच्या फोडी. त्यानंतर कैरीच्या फोडी चांगल्या परतून घ्यायच्या तेलामध्ये. कैरीच्या फोडी परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं 1 चमचाभर लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर कैरीच्या फोडी पुन्हा परतून घ्यायच्या. कैरीच्या फोडी आणि मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं पाणी. तर मी इथे फक्त 1 वाटीभर पाणी घातलेलं आहे, कारण की कैरी आपल्याला जास्त गाळ शिजवून घ्यायची नाही किंवा कैरीच्या भाजीला जास्त रस्सा करायचा नसतो, तर ती भाजी अशी घट्टसरच असते. तर त्यासाठी मी फक्त 1 वाटीभर पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं गूळ. तर गूळ मी इथे घातलेला आहे पाऊण वाटी, कारण की कैरी जास्त आंबट नाही. जर जास्त आंबट कैरी असेल तर 1 वाटी गूळ घातला तरी चालतं. आता यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट मध्यम आचेवर भाजी शिजवून घ्यावी. कैरीची भाजी 5 मिनिटातच शिजून झाली आणि त्यानंतर मी पटकन गॅस बंद केला. कैरीची भाजी फक्त 5 मिनिटात शिजून झालेली आहे. जर कैरीच्या फोडी जास्त जाड ठेवल्या तर 7 मिनिटं लागू शकतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. खूप झटपट होणारी भाजी आहे ही. आणि ते बघू शकता मी भाजी सर्व केलेली आहे, किती छान भाजी दिसते. ही कैरीची भाजी तुम्ही कोणत्याही पराठ्यासोबत खाऊ शकता किंवा पोळीसोबत खाऊ शकता किंवा मग वरण भात केला तर तोंडी लावण्यासाठी अशी भाजी करू शकता. खूप झटपट होणारी आहे, कमी साहित्यात होणारी आहे आणि सध्या कैरीचे आणि आंब्याचे सीझन आहे, त्यामुळे आंबट गोड थोडीशी तिखट अशी चटपटीत कैरीची भाजी नक्की करून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.